तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 28 ऑक्टोंबर रोजी राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये भागामध्ये वादळी वारे, मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस व वेगवान वारे होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा रिपोर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने 28 तारखेसाठी अपडेट केलेला आहे, जारी केलेला आहे आणि तोच रिपोर्ट आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती दिनांक 28 ऑक्टोंबर 2025 रोजीचा वेदर रिपोर्ट म्हणजेच पावसाचा अंदाज हा देण्यात आलेला आहे. आता आपण येथे सविस्तरपणे तो अंदाज जो काय देण्यात आलेला आहे तो येथे समजून घेऊया. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता येथे गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे व वाशिम आहे. त्यानंतर येथे रत्नागिरी देखील तुम्ही पाहू शकता. हे चार जिल्हे, 4 ते 5 जिल्हे आपण रेड कलरमध्ये टिक केलेले आहेत आणि हे जिल्हे तुम्ही पाहू शकता, हे जिल्हे जे आहेत ते सर्वच जिल्हे येलो अलर्टमध्ये देण्यात आलेले आहेत. म्हणजेच या जिल्ह्यांसाठी सतर्कतेचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून जारी करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या जिल्ह्यावरती एक कॉमन साईन आहे, ते म्हणजे ढगाचं. या साईनचा अर्थ असा होतो की या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस होण्याचे संकेत, शक्यता ही 28 तारखेला वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळे व त्याचबरोबर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे व त्याचबरोबर सोसाट्याचा वारा देखील येथे होऊ शकतो आणि त्या वाऱ्याचा वेग असणार आहे 30 ते 40 प्रति तास अशा प्रकारचा, प्रति किलोमीटर प्रति किलोमीटर प्रति तास अशा प्रकारचा वेग या वाऱ्याचा देखील असणार आहे. अशा प्रकारचा रिपोर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने या 4 ते 5 जिल्ह्यांसाठी जारी केलेला आहे. तर आता आपण उर्वरित जिल्हे त्यामधील हवामान माहिती सविस्तर येथे जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता असणार आहे येथे आता भंडारदरा आहे, गोंदिया, नागपूर, वर्धा, त्याबरोबर अमरावती, अकोले, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर नाशिकचा वरील देखील भाग याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर आहे पालघर, ठाणे, त्यानंतर पुणे व पुण्याचा संपूर्ण भाग, त्यानंतर सातारा आहे व साताऱ्याचा संपूर्ण भाग येथे असणार, त्यानंतर रायगड व मुंबई. हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता. हे सर्व जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राकडून जो आहे या सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांसाठी सतर्कतेचा इशारा हा देखील प्रादेशिक हवामान केंद्राकडून जारी करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हे सर्व जिल्हे येलो झोनमध्ये, येलो अलर्टमध्ये असून या जिल्ह्यांवरती कॉमन साईन म्हणजे येथे विजेचं साईन आपण पाहू शकता.
विजेचा साईन याचा अर्थ असा होतो की या जिल्ह्यांमध्ये विजेंचा कडकडाट, त्या कडकडाटासह पाऊस हा पाहायला मिळणार आहे व त्याचबरोबर या जिल्ह्यातील काही भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण देखील या जिल्ह्यांमध्ये असणार आहे व त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये देखील सेम तसेच म्हणजेच वादळी वारे, सोसाट्याचा वारा हा वाहणार आहे आणि त्या वाऱ्याचा वेग देखील असणार आहे प्रति तास 30 ते 40 किलोमीटर. अशा प्रकारचा हा वेदर रिपोर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने या जिल्ह्यांसाठी जारी केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता जे सर्व काही जिल्हे आपण रेड टिकमध्ये म्हणजेच लाल कलरच्या टिकमध्ये जे काही पॉईंट आउट केलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यांसाठी अशा प्रकारचं हवामान हे 28 तारखेला असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता गेल्या 3-4 दिवसापासूनचे जे आपण वेदर रिपोर्ट पाहतोय, जे व्हिडिओ पाहतोय, जे अपडेट पाहतोय, त्या अपडेटनुसार देखील प्रत्येक जिल्ह्यासाठी विविध अलर्ट हे प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेले आहेत आणि त्या अलर्टनुसार तेथील चेतावणीनुसार शक्यतेनुसार तेथे देखील तशा प्रकारची हवामानाची प्रतिक्रिया, पावसाची प्रतिक्रिया ही होत आहे. तर काही ठिकाणी जोरदार ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होत आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाचं वातावरण देखील त्या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळत आहे. कारण अशा प्रकारची माहितीच प्रादेशिक हवामान केंद्राने ही या सर्व जिल्ह्यांसाठी अपडेट केली होती आणि तीच अपडेटेड माहिती आपण पाहिली होती आणि त्यानुसार हवामानाच्या प्रतिक्रिया या देखील घडत आहेत. आणि आज आपण 28 तारखेचं हवामान पाहत आहोत. या हवामानानुसार देखील राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अद्याप देखील पाऊस हा सक्रिय पाहायला मिळत आहे, हवामान हे सक्रिय पाहायला मिळत आहे. अधूनमधून सोसाट्याचा वारा देखील या सर्व जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता गेल्या 2-3 दिवसाच्या रिपोर्टनंतर आज जे आहेत ते फक्त येथे तुम्ही पाहू शकता हे ग्रीन अलर्टमध्ये असलेले जिल्हे ते असणार आहेत 1, 2, 3, 4 आणि वरती 2, हे 2 जिल्हे 4 आणि 2 6, 36 पैकी 6 मायनस केले म्हणजे 30 जिल्ह्यांसाठी आज पुन्हा हा प्रादेशिक हवामान केंद्राने अलर्ट, येलो अलर्ट हा दिलेला आहे. म्हणजेच या 30ही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेली आहे. तर कालचा रिपोर्ट जर तुम्ही पाहिला असेल, वेदर रिपोर्ट पाहिला असेल, अपडेट पाहिले असेल तर काल देखील खूप कमी प्रमाणात जिल्हे जे आहेत ते येलो अलर्टमध्ये देण्यात आले होते. पण आज पुन्हा त्या जिल्ह्यांमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजेच याचाच अर्थ असा आहे की राज्यामध्ये पुन्हा पाऊस हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आता कालच्यापेक्षा कालची जी अपडेट होती, कालची जी हवामान वेदर रिपोर्ट होती त्यापेक्षा अधिक जिल्हे आज येलो अलर्ट झोनमध्ये गेलेले आहेत आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये विजेंचा कडकडाट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हे जे 30 जिल्हे देण्यात आलेले आहेत या 30ही जिल्ह्यांमधून 4 ते 5 जिल्हे असे आहेत, इथे तुम्ही पाहू शकता हे 4 ते 5 जिल्हे असे आहेत की ज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची देखील चान्सेस शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. म्हणजे 4 ते 5, कालचा जो रिपोर्ट पाहिला होता त्या रिपोर्टमध्ये तर राज्यातील काही तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची संकेत होते. पण आजचा जो रिपोर्ट आहे या रिपोर्टनुसार राज्यातील बऱ्याच ठिकाणी 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस व त्याचबरोबर सोसाट्याचा वारा देखील होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. तर आता आपण आपल्या राज्यातील इतर देखील जिल्ह्यामध्ये कसं वातावरण असेल, कसा पाऊस असेल याविषयीची माहिती येथे जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे सिंधुदुर्ग, कोल्हापूर व कोल्हापूरचा समुद्र किनाऱ्याचा भाग आहे. या सर्व भागांमध्ये देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सतर्कतेचा इशारा देखील या जिल्ह्यांसाठी देखील देण्यात आलेला आहे आणि येथे देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोसाट्याचा वारा आणि त्याचा देखील वेग हा तितकाच राहू शकतो, म्हणजेच 30 ते 40 किलोमीटर प्रति तास अशा प्रकारचा वेग देखील याचाच असणार आहे. अशा प्रकारचा देखील वेदर रिपोर्ट प्रादेशिक हवामान केंद्राने या देखील जिल्ह्यांसाठी लागू केलेला आहे, जारी केलेला आहे. त्यानंतर आता आपण ग्रीन अलर्टमध्ये असणारे जिल्हे त्याविषयीची माहिती, त्यामध्ये कसं हवामान असेल त्याविषयीची माहिती येथे पाहूया. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ग्रीन अलर्टमध्ये सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, त्यानंतर जळगाव, धुळे व नंदुरबार हे जे तुम्ही पाहू शकता हे 7 जिल्हे आहेत की हे 7 जिल्हे देखील ग्रीन अलर्टमध्ये आहेत. येथे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे, पण येथे विजेचं साईन हे कॉमन देण्यात आलेलं आहे आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे आणि त्याच जिल्ह्यामध्ये काही ना काही साईन काही ना काही होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. कालचा जर रिपोर्ट पाहिला किंवा त्याच्या मागचा जर रिपोर्टचा अपडेट जर तुम्ही पाहिला तर त्या अपडेटनुसार काही जिल्ह्यांमध्ये फक्त ग्रीन अलर्ट पाहायला मिळतो, काही जिल्ह्यांमध्ये कशाही प्रकारचं साईन हे पाहायला मिळत नव्हतं, तेथे पाऊस हा शांतच होता. पण आजचा जो रिपोर्ट आहे आज राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे व उर्वरित जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्ट असून तेथे देखील विजांचा कडकडाट हा होण्याची दाट शक्यता प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. आणि या वर्तवलेल्या अंदाजानुसार शक्यतेनुसार हे जे ग्रीन अलर्टमध्ये तुम्ही जिल्हे पाहू शकता हे 7 जिल्हे असणार आहेत. त्यामध्ये लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सॉरी लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, नंदुरबार, धुळे आणि त्यानंतर असणार आहे जळगाव. हे जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट असून तेथे देखील विजेचं साईन आहे, म्हणजे तेथे देखील अशाच प्रकारची परिस्थिती असणार. फक्त बदल एवढा होणार की येथे पाऊस कमी प्रमाणात पाहायला मिळेल, पण विजेंचा कडकडाट हा देखील नक्कीच पाहायला मिळेल. तर ही होती 28 तारखेची हवामान अंदाजाविषयीची माहिती. आणि तुम्ही एकंदरीत आता पूर्णच नकाशा हा येथे पाहू शकता. या नकाशावरती पूर्ण अपडेट देण्यात आलेली आहे, कशा प्रकारे पाऊस हा 28 तारखेला आपल्या राज्यामध्ये असणार आहे याविषयीची ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर अशाच अपडेटसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत राहतील.